अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बुधवारी बारा तारखेला पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा जी आहे ती उद्या म्हणजे मंगळवारी अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजून पच पंचावन्न मिनिटांनी सुरू होते आणि बुधवारी बारा तारखेला सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटापर्यंत आहे. म्हणजे बुधवारी संपूर्ण पौर्णिमा आहे, उद्या सुरू होते आणि बुधवारी संपते. या दिवशी आपल्याला अशी काही सेवा करायची आहे, ती सेवा केल्यानंतर तुमच्या घरातल्या पैशाच्या ज्या अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील. बघा, आपल्या घरात पैसा हा सगळ्यांना लागत असतो, म्हणजे आपल्याच घरात नाही, जगात कुठेही गेला तर आज पैशाशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नाही. भाजीला जावा पैसा पाहिजे, आजारी पडला दवाखान्याला जावा पैसा पाहिजे, गावी जावा पैसा पाहिजे, काही घ्या पैसा पाहिजे. म्हणजे पैशाशिवाय आज कोणतीच गोष्ट मिळत नाही. आणि पैसा असेल तर माणसाला किंमत आहे, पैसा नसेल तर तुम्हाला झिरो किंमत आहे. तुम्ही अनुभव घ्या, जर तुमच्याकडे खूप पैसे असतील तर लोकं तुम्हाला खूप मान सन्मान प्रतिष्ठा देतात आणि तुमच्याकडे पैसा नसेल तर तुम्हाला कुणीही किंमत देणार नाही, झिरो किंमत देणार. आणि म्हणून आपल्याकडे पैसा यावा, आपल्याला आपल्याला पैसा मिळावा, आपण कष्ट करतो, मेहनत करतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, त्यामध्ये आपल्याला चांगलं फळ मिळावं ह्यासाठी हा उपाय. कसं असतं बघा, आपलं खूप कर्ज आहे, कर्ज फिटत नाही आहे, काही केल्यात लोकांची देणी फिटता फिटत नाहीत, किंवा आपल्या घरामध्ये पैसा येतो आणि पैसा येण्याआधीच आपलं ह्याला द्यायचं आहे त्याला द्यायचं आहे असं करून आपले सगळे पैसे संपतात आणि आपल्याकडे काहीच पैसे शिल्लक राहत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, आपल्या घरामध्ये पैसा वाढत नाही. आणि हा पैसा वाढण्यासाठीच हा उपाय आहे. हा उपाय जो मी सांगते तो उपाय ज्योतिषशास्त्रानुसार आहे. नक्की उपाय करा. उपाय करत असताना तुम्हाला काम करावं लागेल, नोकरी असेल नोकरी करावी लागेल, व्यवसाय असेल व्यवसाय करावा लागेल आणि त्याबरोबर तुम्हाला कर्मसुद्धा करावं लागते. हे सगळं करत असताना ह्या सेवा करायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला त्याचं फळ मिळेल. कर्म सगळ्यात महत्त्वाचं चांगलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्याला चांगल्या बुद्धीनं चांगल्या हातानं दान केलं पाहिजे. जेवढं तुम्ही जास्त दान कराल तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळतं. दान म्हणजे काय, एखाद्या भुकेल्याला जेवण देणं, एखाद्या गरिबाला कपडे नसतील तर कपडे देणे, एखादा अनाथ आहे त्याला तुम्ही आधार द्या, शिक्षण असेल किंवा अजून काय गोष्ट असेल त्यासाठी तुम्ही हे करा. वृद्धाश्रम आहे तिथे जाऊन तुम्ही पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला हा तुम्ही दान करा, गरिबांना जेवण घाला, अन्नदान करा. वृद्धाश्रम असतील, अनाथ आश्रम असतील, मंदिराच्या बाहेर जे गरीब लोक असतात, वृद्ध लोक असतात, त्यांना तुम्ही जेवण खायला घाला. तुम्हाला नक्की तुमचे कर्म चांगले होतील. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्याकडे असणारं जे माहिती आहे, म्हणजे काय जर सेवा केली तर तुम्हाला काय त्याचं फळ मिळेल हे सुद्धा तुम्ही लोकांना सांगा. म्हणजे जे व्हिडिओ तुम्ही बघता ते शेअर करा. लोकांना अडचण असेल तर नक्कीच त्यांची अडचण दूर होईल आणि त्यातून सुद्धा तुम्हाला कर्म तुमचे चांगले घडतील. आता मेन विषयाकडे वळूया. गुरुवार सॉरी बुधवारी बारा तारखेला पौर्णिमा आहे. हा उपाय जर प्रत्येक पौर्णिमेला केला तर अतिशय चांगला. प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करा. बघा, आपण सत्यनारायण करतो घरातल्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी किंवा अजून कुठल्या सेवा करत असतो, तसंच ही सेवा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करायची. पौर्णिमा म्हणजे काय, आपल्या आयुष्यात प्रकाश येतो, आपलं आयुष्य प्रकाशमय होतं, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या देवघरातली जी नित्यनेमाची पूजा आहे ती तुम्हाला नित्यनेमाची पूजा ब्रह्ममुहूर्तावर करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी लवकर उठा, तुमच्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्या. घराच्या बाहेर तुमची म्हणजे अंगण असेल तिथे सडा मारा, रांगोळी घाला. होंबरा पुसल्यानंतर गोमूत्र आणि हळदीनं होंबऱ्याला हळदीचं लिंपण द्या. त्यानंतर होंबऱ्याला हळदी कुंकू लावा आणि होंबऱ्याच्या बरोबर मधोमध हळदीनं स्वस्ती काढा. जशी आपण रांगोळीचं स्वस्ती काढतो तसंच सेम हळदीचं स्वस्ती काढायचं. यामुळं तुमच्या घरात येणारी लक्ष्मी ही जी आहे ती म्हणजे येताना तिला प्रसन्न वाटेल किंवा तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता येणार असते ती दूर होते. त्यानंतर बघा, तुमचा तुळस जी आहे तिथे तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला स्वच्छ करून तिथे सडा रांगोळी करायची आहे. तुळशीजवळ सुद्धा हळदीचं स्वस्तिक करायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्ही पौर्णिमे दिवशी <clears throat> तुमच्या दरवाजाच्या बाहेर तुळस असते. तुळस का असते? तर तुळस जी आहे ती आपल्या घरावर येणारं संकट ती स्वतःवर ओढून घेते. ज्या वेळेला आपल्या घरावर कुठलं तर संकट येणार असतं त्यावेळेला तुळस सुकते बघा. हा अनुभव तुम्ही बघा, तुळस टवटवीत राहत नाही, ती तुळस वाळली जाते. ह्या गोष्टी घडतात. तुळशीला त्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा दूध आणि पाणी घालायचं, तुळशीला हळदी कुंकू लावायचं, अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर तुमच्या घरातली जी साफसफाई ती करायची. लादी पुसत असताना हळद, गोमूत्र, <clears throat> त्यानंतर भीमसेन कापूर, थोडासा लिंबू पिळून तुम्ही स्वच्छ काप फरशी पुसा. त्यामुळे तुमच्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते. देवघरातली देवपूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलन करा आणि त्यानंतर तुम्ही पूजा करा. या दिवशी तुम्ही पूजा केल्यानंतर अकरा तुळशीची पानं घ्यायची. भगवान विष्णूंना माता लक्ष्मी जशी प्रिय आहे तसं तुळस प्रिय आहे, म्हणून अकरा तुळशीची पानं घ्यायची, स्वच्छ धुवायची, ती अकरा पानं तुमच्या हातामध्ये घ्यायची आणि तुम्ही विष्णू लक्ष्मीचा मंत्र म्हणायचं. ओम विष्णू ओम लक्ष्मी नमो नमः किंवा ओम विष्णू पत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम लक्ष्मी नमो नमः किंवा ओम विष्णू पत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा किंवा श्री लक्ष्मी माता श्री विष्णू देवता ओम नमो भगवते वासुदेवाय म्हटलं तरी चालेल. आणि त्यानंतर तुम्ही विष्णू आणि लक्ष्मीची तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्हाला काय करायचं, अकरा जी पानं आहेत त्या अकरा पानं स्वच्छ पुसायची, हळद आणि गुलाबजलनं हळद ओली करायची आणि त्यानंतर एक तुळशीची काडी घ्यायची आणि त्याच तुळशीच्या काडीनं तुम्ही प्रत्येक प्रा पानावर श्री लिहायचं, श्रीम लिहायचं. श्रीम लिहिताना मी डिस्क्रिप्शनमध्ये श्रीम कसं लिहायचं देणार त्याप्रमाणे लिहा, दोन्हीकडे दंडक काढा आणि ही अकरा पानं भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तिथं अर्पण करा किंवा एखाद्या विष्णूंचं मंदिर असेल तिथं जाऊन अर्पण करा. समजा तेही नसेल तर तुमच्याकडे बाळकृष्णांची मूर्ती तर प्रत्येकाच्या घरामध्ये असते, नसेल तर लक्ष्मीची तरी मूर्ती असते, <coughs> सॉरी मूर्ती असते, ह्याला तुम्ही अकरा पानं अर्पण करायचं. तुपाचा दिवा लावायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्या तुपाच्या दिव्यामध्ये एक वेलची आणि एक अखंड लवंग टाका, चिमूटभर हळद टाका. त्यानंतर तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, आमच्या घरात से जे काय नकारात्मकता आहे, संकट आहे, दुःख आहे, जे अडचणी पैशाच्या आहेत त्या सगळ्या दूर होऊ द्या, आमचं घर आरोग्यदायी, तुमची सेवा करण्यात सुख शांती समाधानाचं जाऊ द्या अशी प्रार्थना करायची आणि एक वेळ विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. आणि दुसऱ्या दिवशी ही तुळशीची पानं तुम्ही निर्माल्यात टाकली किंवा एखाद्या झाडाखाली बुडक्यामध्ये जिथं पाय पडणार नाही अशा ठिकाणी टाकली तरी चालेल. हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करून बघा, भगवान विष्णू तुम्हाला शंभर टक्के आशीर्वाद देणार. कारण जिथं भगवान विष्णू तिथं माता लक्ष्मी असते. म्हणून आपण पहिल्यांदा भगवान विष्णूंची सेवा करायची आणि नंतर मग माता लक्ष्मीला आपण प्रसन्न करतो. म्हणून तुम्हाला सांगते, आपल्या घरामधला जो कर्ता पुरुष आहे त्याला त्याला मान द्या, त्याच्याशी आदरानं वागा, त्याच्याशी प्रेमानं वागा. कारण आपण त्याला खुश केलं तर आपल्या घरामध्ये आपोआपच लक्ष्मी येते. म्हणजे भगवान विष्णू म्हणजेच आपले पती आणि लक्ष्मी म्हणजेच आपण. म्हणजे आपण <clears throat> पतीला खुश ठेवलं, पती आनंदी असला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. तसंच पतीनं सुद्धा आपल्या कर्त्या घरातल्या स्त्रीचा आदर मान सन्मान ठेवावा, कारण लक्ष्मीला सुद्धा प्रस ठेव आनंदी ठेवण्यासाठी भगवान विष्णू म्हणजे पतीनं प्रयत्न करायचा. ब ज्या घरामध्ये स्वच्छता आहे, दान आहे, जिथे दान करतात, जिथे स्वच्छता आहे, जिथे चांगल्या गोष्टी करतात त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच कमी नसते, त्या घरामध्ये लक्ष्मी भरभरून असते. हे तुम्ही अगदी आवर्जून अनुभव घ्या. म्हणून जास्तीत जास्त घर स्वच्छ ठेवा, घरात चांगल्या गोष्टी करा, दान करा, अन्नदान करा आणि ह्या सेवा करा. त्याबरोबर काम, कष्ट आणि मेहनत करा. तुम्हाला नक्कीच माता लक्ष्मी घरात भरभरून येईल. तुम्ही हा उपाय करत जा, बघा तुम्हाला स्वतः अनुभव येईल. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. <coughs> आणखी जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि सीमंतिनी गरुड हे जे डेली व्लॉगचं चॅनल आहे ते माझ्या मुलीचं चॅनल आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. त्याचीसुद्धा मी लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. श्री स्वामी समर्थ.